भारतातलं Shiv Smarak भूमिपूजन त्याचं थोड्याच वेळात होत आहे, पण केवळ राजकीय फायद्यासाठी शिवस्मारकाचं भूमिपूजन फडणवीस सरकारनं 1.5 वर्ष रखडवल्याचा गंभीर आरोप आता ऐन भूमिपूजनाच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. ते आज नाशिकमध्ये पत्रकारांशी बोलत होते. 17 फेब्रुवारी 2014ला पर्यावरण खात्याची अंतिम मान्यता मिळाली, मग 2015 किंवा 2016च्या शिवजयंतीला भूमिपूजन का केलं गेलं नाही असा सवाल पृथ्वीराज चव्हाणांनी विचारलेला आहे. आणि सोबतच मच्छीमारांचे प्रश्न सुद्धा सोडवण्याची भूमिका सरकारनं घ्यावी असं त्यांनी म्हटलंय. Sagar Vaidya आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत नाशिकहून. काय नक्की आक्षेप पृथ्वीराज चव्हाणांनी घेतलेले आहेत सरकारच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाबद्दल? सागर.
मयुरेश, खरं तर पृथ्वीराज चव्हाणांनी भाजपच्या नोटबंदी या शिवस्मारकचा मुद्दा असेल, हे सगळे मुद्दे भाजप केवळ राजकारणासाठी वापरत असल्याचा आरोप जो आहे तो पृथ्वीराज चव्हाणांनी केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की 2014ला आपल्या अध्यक्षतेखाली ही कमिटी जी आहे ती नेमली गेलेली होती. ही मूळ कल्पना जी आहे तीच मुळात काँग्रेसची आहे, परंतु भाजपने याचं राजकारण केलं. 2014ला कमिटी झाल्यानंतर CRZची नियमानुसार समुद्रामध्ये कुठलंही बांधकाम करता येणार नव्हतं आणि मग असं असताना सुद्धा या सगळ्या परवानग्या काढल्या गेल्या आहेत. त्याच्यामुळं पर्यावरण प्रेमींचं येणाऱ्या काळामध्ये याच्यात आडकाठी येणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी असा सूचक इशारा जो आहे तो चव्हाणांनी दिला आहे. आणि इतकंच नाही तर 17 फेब्रुवारीला जर पर्यावरण विभागानं मान्यता दिलेली होती तर 2015 आणि 16 मध्ये याचं भूमिपूजन न करता केवळ नोटाबंदी आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने या स्मारकाच्या कामाचं भूमिपूजन जे आहे ते सुरू केलं, असा एक गंभीर आरोप जो आहे तो चव्हाणांनी केला आहे. इतकंच नाही तर याच्यासाठी भाजप सत्तेचा गैरवापर करते, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दडपशाही केली जातीये, संजय निरुपम आणि इतर लोक नजरकैदेत ठेवले जातात, हे गैर असल्याचं चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. असा देशात कुठलाही कायदा नाही असं त्यांचं म्हणणं आहे की प्रधानमंत्र्याच्या समोर कायद्यानुसार कुठलेही आंदोलन करू नये, त्याच्यामुळे भाजप दडपशाही करून राजकीय हेतूने प्रेरित होऊन ही कामं करत असल्याचा चव्हाण यांचा आक्षेप आहे. मयुरेश.